Kolhapur, गोवा आणि उत्तर प्रदेश राज्यात स्टीलचा व्यवसाय असणाऱ्या उद्योजक आणि अन्य संचालकांच्या घरी तसंच व्यवसायाच्या ठिकाणी बुधवारी आयकर विभागानं छापे टाकले. Kolhapur आतील न्यू पॅलेस परिसरातील त्या उद्योजकाचं निवासस्थान तसंच कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याचा त्यामध्ये समावेश आहे. सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे आज त्या उद्योजकाची चौकशी करून कागदपत्र तपासणीचं काम सुरू होतं.
Kolhapur आत राहणाऱ्या एका उद्योजकानं दसऱ्या दिवशी आलिशान मर्सडीज गाडी घेतली. त्यानंतर गोवा आणि उत्तर प्रदेश राज्यात स्टीलचा व्यवसाय असलेल्या त्या व्यावसायिकाच्या निवासस्थानावर बुधवारी आयकर विभागाकडून छापे टाकण्यात आले. गोवा आयकर विभाग तसंच Kolhapur च्या विभागानं एकाच वेळी ही कारवाई केली. या उद्योजकाचं न्यू पॅलेस परिसरात निवासस्थान आहे, तसंच कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत कारखाना आहे. गोव्यासह उत्तर प्रदेशातील पाच ठिकाणी एकाच वेळी छाप्याची कारवाई झाली. यातून गेल्या सहा वर्षातील व्यवहारांची माहिती घेण्याचं काम सुरू होतं. घर, जमीन, शेअर्स, सोनं यासह विविध ठिकाणच्या गुंतवणुकीविषयी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती घेतली. त्यातून काही कागदपत्र ताब्यात घेतली असून आजही चौकशी सुरू होती. आयकर विभागाकडून या छाप्याबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही.